आणि आता बातमी आहे नाशकातून. नाशिकमध्ये काश्यपी धरणग्रस्तांनी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. पुनर्वसन होत नसल्याने नागरिक आक्रमक भूमिका घेताना दिसलेले आहेत. तोडगा काढा अन्यथा बलिदान देऊ असं म्हणत आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला थेट इशारा दिला.
साहेब, आमच्या सातत्याने मागण्या आहे प्रकल्पग्रस्तांच्या शासकीय नोकरी सामावून घेणे, त्याचबरोबर प्रकल्पग्रस्त राहिलेला मोबदला त्वरित देणे, पूररेषेचा सर्वे होणे, त्याचबरोबर पूररस्त्यामध्ये ना साहेब नवीन बाधित कुटुंब आहे त्यांचं पुनर्वसन होऊन सुविधा करणे. दोन हजार सतराला पीडब्ल्यू डीने एस्टिमेट बनवलं, त्याला आज वीस टक्के सुद्धा पैसे दिले नाही, तिथं सुविधा नाही. नोकऱ्यांमध्ये फक्त काय बोळवण करतंय, शासकीय नोकरी दिली पाहिजे साहेब, पुनर्वसन झालं पाहिजे. या लहान लहान बाळकांचं भविष्य आज उद्ध्वस्त करतंय शासन, यांची जबाबदारी कोण घेणार?